मित्रांनो, गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत रोज संध्याकाळी या महाशक्तिशाली देवीच्या मंत्राचा एक माळ जप अवश्य करा. देवी कृपा, कुलदेवी कृपा तुमच्यावर, परिवारावर, घरावर होईल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, अगदी काही दिवसात गुढीपाडवा येणार आहे. हा गुढीपाडवा म्हणजे हिंदू नववर्षाचा पहिला दिवस, चैत्र महिन्याचा पहिला दिवस आणि या दिवसापासूनच चैत्र नवरात्रीला सुद्धा प्रारंभ होत असतो. तरी चैत्र नवरात्र रामनवमीपर्यंत सुरू राहते. जशी आपण शारदीय नवरात्र उत्साहात साजरे करतो, जसे तिचे महत्त्व असते, तसेच या चैत्र नवरात्रीचे सुद्धा महत्त्व असते. आता गुढीपाडवा हा 9 एप्रिल मंगळवारच्या दिवशी आहे आणि याच दिवशी चैत्र नवरात्र सुरू होणार आहे. पहिली माळ याच दिवशी आहे आणि रामनवमी ही 17 एप्रिल बुधवारच्या दिवशी आहे. या दिवशी नवरात्र समाप्त होईल. तर आपल्याला गुढीपाडव्यापासून, चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून दररोज संध्याकाळी आपल्या देवघरासमोर बसून नमस्कार करून, अगरबत्ती दिवा लावून, माळ घेऊन माळेने या मंत्राचा जप दररोज संध्याकाळी करायचा आहे. ते रामनवमीच्या दिवसापर्यंत हा मंत्र जप एक एक माळ तुम्हाला करायचा आहे. महिला, पुरुष, शिकणारी मुलं, कोणीही घरातल्या एका सदस्याने केला तरी चालतो. फक्त विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने या मंत्राचा जप करा. तुमची कुलदेवी प्रसन्न होईल, नवदुर्गा प्रसन्न होईल, लक्ष्मी सरस्वती प्रसन्न होईल. तुमची ज्याही देवीवर श्रद्धा असेल ती देवी प्रसन्न होईल, कारण या मंत्रात प्रत्येक देवीचे वर्णन आहे, नवदुर्गेचे वर्णन आहे. तर हा मंत्र कोणता? हा मंत्र काही असा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मित्रांनो, अगदी शक्तिशाली, महाशक्तिशाली हा मंत्र आहे. याचा जप अगदी हळुवार सावकाशपणे एक माळ दररोज संध्याकाळी गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत अवश्य करा. श्री स्वामी समर्थ.